श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. आपल्या बऱ्याच ताई व दादांना गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे, पण गुरुचरित्र पारायण काळामध्ये काय खावं, काय खाऊ नये, किंवा आम्ही हे असं ऐकलेलं आहे ताई, एक धान्यच खावं, जोड धान्य खाऊ नये, ही भाजी खावी, ती भाजी खाऊ नये, आम्ही ऑफिसला जातो, आमच्या घरामध्ये इतर मंडळी आहेत, मग आम्हाला हा स्वयंपाक करावा लागतो, मग कसं करायचं? आणि अजून बरेच प्रश्न, सुतकमध्येच आलं तर काय करायचं, पिरियड्स आले तर काय करायचं, उपवास करायचा का पारायण काळामध्ये, अगदी तुमच्या ना सगळ्या प्रश्नांची उत्तरं साध्या सोप्या भाषेमध्ये आणि स्व अनुभवावरून मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे 100% मी जे सांगणार आहे या पद्धतीने जरी तुम्ही गुरुचरित्र पारायण केलं तर त्याचे जे रिझल्ट आहेत किंवा महाराजांची जी कृपा आहे ना ती एवढी भरभरून तुमच्यावर होईल की कधी तुम्हाला महाराजांना काही मागायचीच गरज पडणार नाही. तुम्ही मागण्याच्या अगोदर महाराज तुम्हाला सर्व काही देतील. सर्वात पहिला प्रश्न तुमच्या मनात आलाय ना की मला गुरुचरित्र पारायण करायचंय, तर तुम्ही इथेच समजून जा की महाराजांची कृपा माझ्यावर झालेली आहे. म्हणजे गुरुचरित्र पारायण करण्याचा मनामध्ये विचार जरी आला तरीही आपण भाग्यवान आहोत. जो व्यक्ती गुरुचरित्र पारायण करतो आयुष्यामध्ये एकदा तरी, त्याच्या एवढी दुसरी भाग्यवान व्यक्ती कोणतीच नाही. गुरुचरित्र ग्रंथामधील एक एक शब्द, मी तर म्हणेल एक एक अक्षर हे सुवर्ण अक्षरा समान आहे आणि त्या गुरुचरित्र ग्रंथातील ओवीचा एक एक शब्द आपल्याला महाराजांच्या तेवढं तेवढं जवळ घेऊन जातो. आपण महाराजांना पूर्णपणे शरण जातो. जे काही असेल ते महाराज करतील, जे काही असेल ते महाराज बघतील. एवढा विश्वास, एवढ्या श्रद्धेने जर आपण गुरुचरित्र पारायण करण्याचा निश्चय केला किंवा गुरुचरित्र पारायण मला करायचंच आहे हे केलं, तर आपण कोणत्याच नियमांना घाबरणार नाही. मी तुम्हाला हे माझ्या स्वतःवरून सांगते. मी बरेच म्हणजे आता 2018-19 पासून मी प्रत्येक महिन्याला गुरुचरित्र पारायण करते, प्रत्येक महिन्याला. पण मला नाव कधीच भीती वाटली नाही, कधीच मला म्हणजे पारायणाची भीती वाटली नाही. आणि जेव्हा मी पहिल्यांदा पारायण केलं ना तेव्हा पण मी असं काही खूप नियम मग असं मी तसं मी अगदी सहज केलं होतं. आणि तेव्हापासून महाराजांनी मला अगदी प्रत्येक महिन्याला गुरुचरित्र पारायण माझ्याकडून ते करून घेत आहेत. मी स्वतः करत नाही, ते मला बुद्धी देतात, मी करते. हे होतंय म्हणजे काय की जे काही सर्व आहे ते आपल्या विश्वासावर, आपल्या भक्तीवर आहे. कोणत्याही देवांना, कोणत्याही गुरूंना तुम्ही काय खाता, तुम्ही काय खात नाही, तुम्ही किती किलोभर त्यांना फुलं अर्पण केले, तुम्ही किती मोठी पूजा मांडणी केली आहे, तुम्ही कोणते वस्त्र घातलेले आहेत, याच्याशी त्यांना घेणं देणं नाहीये. कोणत्याही देवांना काय आहे, देव भक्तीचे भुकेले आहेत, भावाचे भुकेले आहेत. तुम्ही 24 तास अगदी सोवळं वोवळं सगळं नियम पाळून खाऊन पिऊन तुम्ही अगदी व्यवस्थित पारायण करताय आणि तुमच्या मनामध्ये लोकांबद्दल वाईट विचार, तुम्ही दुसऱ्यांचं वाईट करताय, पारायण झालं की ह्याचं सुरू, त्याला असं करायचं, त्याला तसं करायचं.
तुम्हाला देव पावणार नाही. भले तुमच्याकडे एखादा नियम पाळणं न होऊ द्या, पण तुम्ही श्रद्धेने महाराजांची सेवा करा, महाराजांना शरण जा, 100% महाराज तुमच्या म्हणजे हाकेला प्रतिसाद देतील. आणि सर्वात महत्वाची गोष्ट, पारायण म्हणजे काय की खूप 7 दिवस आपण सोळं ववळं पाळलं, हे केलं, मी पारायण करते, मी पारायण करते, मी पारायण करतोय. नाही, पारायण म्हणजे काय की महाराजांच्या सानिध्यात आपण जातोय, महाराजांना अतर्क्यतेने आपण हाक मारतोय आणि जेवढं अतर्क्यतेने आपण महाराजांना हाक मारू तेवढ्याच म्हणजे आपण म्हणतो ना की विश्वासाने किंवा लवकर महाराज आपल्या हाकेला प्रतिसाद देतील. ती तळमळ, तो विश्वास, तो भाव आपल्या मनामध्ये असावा. आता माझ्या स्वतःवरून मी सांगते, मी युट्यूबवरती बघितलं, बापरे एवढ्या भाज्या, मी तर कधी एवढ्या भाज्यांची नावं सुद्धा ऐकली नव्हती. खरं सांगायचं झालं तर काही काही त्यातली भाज्यांतर मी बघितलेल्या सुद्धा नाहीयेत. या भाज्या खाव्या, त्या भाज्या खाऊ नये, हे खावं, ते खावं, ते खावं, ते खावं, बापरे. तर बघा, गुरुचरित्र पारायणासंबंधित खूप सारे म्हणजे आपण या भीतीनेच पारायण करत नाही. सगळ्यात पहिली गोष्ट, तुम्ही भीती सोडा, पारायणामध्ये या, महाराजांवर सोडून द्या. सुरुवातीलाच आपण बेसिक गोष्टी, बेसिक नियम तर आपण पाळायचेच आहेत. कारण का ते आपल्यासाठीच, आपण देवासाठी पाळतोय का? नाही पाळत, पण भीती बाळगून नाही, भीती सोडून आपल्याला नियम पाळायचे आहेत. सगळ्यात पहिलं म्हणजे काय की कांदा लसूण वर्ज्य करायचा आहे. तो पण का की तो उग्र आहे, ते तामसिक भोजन मानलं जातं, त्याने आपल्या तोंडाचा वास येतो, म्हणून कांदा लसूण खायचं नाहीये. नॉनव्हेज तर वर्ज्यच आहे, तसं तर दत्तसेवेमध्ये नॉनव्हेज म्हणजे एरवी सुद्धा खाऊ नये असं म्हटलं जातं, नॉनव्हेज वर्ज्य आहे. त्याचबरोबर आता येतो प्रश्न की एक धान्यच खावं, तर मी एवढ्या वर्षापासून पारायण करते, मी एक धान्य वगैरे काहीच खाल्लं नाही. जे माझ्या घरामध्ये वरण भात भाजी पोळी बनतं ते मी खाल्लेलं आहे आणि आजही मी ती खाते आहे. आणि महाराजांनी माझं काहीही वाईट केलं नाही. मी आज जे काही आहे ती महाराजांच्या कृपेमुळे आहे. आणि असं आहे की महाराजांना आता मला काही मागायची वेळ येत नाही, महाराज मागण्याच्या अगोदर सर्व काही देतात. कारण कधीच कोणतेही देव, कोणतेही गुरु कोणाचं वाईट करत नाहीत. आपल्यासोबत जे वाईट होत असतं ते आपल्या कर्मानुसार होत असतं. उलट या सेवेने आपले गुरु, आपले देव आपल्याला त्यातून बाहेर निघण्याचा मार्ग दाखवत असतात. त्यामुळे भीती बाळगू नका, मी असं खाल्लं तर महाराज असं करतील, मला शिक्षा देतील. नाही, ते आपले गुरु आहेत. तुम्ही पहिली गोष्ट तर ना त्यांच्यासोबत एक नातं तयार करा. आता मी दत्त महाराजांची सेवा करते ना, तर मी दत्त महाराजांची माझे भाऊ म्हणून सेवा करते. तर माझं सगळ्यात पहिलं असतं गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. हे म्हणून मी परत म्हणत असते मराठीमध्ये, माझ्या बोलीभाषेमध्ये मी महाराजांना बोलते, महाराज तुम्हीच माझे आई, तुम्हीच माझे वडील, तुम्हीच माझे बंधू, तुम्हीच माझे सखा, तुम्हीच माझे सर्व काही आहात महाराज. माझ्या मनातल्या ज्या अशा गोष्टी आहेत ज्या मी कधीच कोणाला सांगू शकत नाही, त्या मी तुम्हाला सांगते. मी तुमच्याशी भांडते, मी तुमच्याशी बोलते, मी तुमच्यावर रागावते आणि मी तुमच्यावर एक बहीण म्हणून प्रेमही करते. महाराज, हे पारायण जे मी करत आहे, हे करत असताना कळत न कळतपणे माझ्याकडून जर काही चुका झाल्या ना, त्याबद्दल मला क्षमा करा आणि त्या चुका पुन्हा पुन्हा होऊ नयेत या अशी सद्बुद्धी मला द्या, हे पण मी महाराजांना नेहमी म्हणत असते. आणि जी काही मी सेवा करते ना महाराज, ती मी अगदी मनापासून करते, त्यामुळे माझ्या सेवेचा आपण स्वीकार करावा अशी मी आपल्याला विनंती करते. मी महाराजांना कधीच ऑर्डर सोडत नाही, मी प्रत्येक वेळी त्यांना विनंती करते. विनंती करायची असते, कारण बघा एखाद्या व्यक्तीला जर आपण ओरडून करडून काही सांगितलं, ती व्यक्ती काम त्याच उलट अरे आपल्या शेजारी कोणी असेल, दादा तुम्ही असं कराल का, तो आनंदाने व्यक्ती करेल. त्याच्यामुळे देवाला किंवा कोणी झालं कधी ऑर्डर सोडू नका, विनंती करा, प्रार्थना करा. जी शक्ती विनंतीमध्ये आहे, प्रार्थनेमध्ये आहे, ती कशामध्येच नाहीये, कशामध्येच नाहीये. म्हणजे आणि हे मी सांगते ना, मी तुम्हाला माझ्या अनुभवावरून सांगते, मी असं काही नाही. तुम्हाला नियम पाळणं होत असतील अजून तुम्ही पाळा, खूप छान आहे. आपण जर एवढे नियम चांगले पाळून केले तर चांगलंच आहे, पण मी तुम्हाला माझं सांगते, कारण आपल्याला संसार आहे, पाहुणे आहेत, येणारे व्यक्ती आहेत, मिस्टरांचा डब्बा आहे, मुलांची शाळा आहे, हे आहे ते आहे, जबाबदारी आहेत, मग त्याच्यामध्ये एवढं होत नाही. मग एवढे नियम पाळायचं म्हटलं तर सेवा बाजूला राहते, मग कसं करायचं, मग सेवा सोडायची का नाही? महाराज तर माझे भाऊ आहेत, मी जे काही आहे ते महाराजांसमोर मांडणार. महाराज हे मला होत नाही, महाराज तुम्हाला जर वाटत असेल ना मी हा नियम पाळावा, तशी सद्बुद्धी मला द्या, ते महाराज आपोआप तुमच्याकडून काय करायचं ते करून घेतील. मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं ना, ज्या वेळेला मी गुरुचरित्र पारायणाला पहिल्यांदा मी केलं, मला माहित होतं का मी प्रत्येक महिन्याला करणार नाही, मला माहित होतं का मी याच्यानंतर वाचेल की नाही वाचेल, पण महाराजांनी माझ्याकडून प्रत्येक महिन्याला करून घेतलं. कोण करून घेताय? महाराज करून घेतात. त्याच्यामुळे जे काही आहे ते महाराजांवर सोडून द्या. कारण आपल्यापैकी बरेच ताई व दादा असे आहेत की ताई आम्हाला गोळ्या आहेत, आम्ही असं नाही करू शकत, तसं नाही करू शकत. जे बेसिक नियम तुम्हाला पाळणं होतात ते पाळा, बाकीचं महाराजांना प्रार्थना करा, त्यांना सांगा की महाराज आम्हाला सद्बुद्धी द्या किंवा मला हा नियम पाळायचा आहे, ते माझ्याकडून तुम्ही पाळून घ्या, किंवा मला ते बुद्धी तशी माझ्या डोक्यामध्ये येऊ द्या, मी ते करू द्या. तुम्ही जे काय आहे ते महाराजांना बोला, पण घाबरूनच जर पारायण करायचं नाही म्हटलं तर असं करू नका. किंवा पारायण करतोय पण मनामध्ये भीती, मनामध्ये भीती, मग तुमचं त्या सेवेतही लक्ष नाही, तुम्ही महाराजांवरही तुमचं लक्ष नाही, तुम्ही मग त्या सेवेला काहीच अर्थ राहणार नाही. आणि परत आपण काय म्हणणार, मी पारायण केलं, मी पारायण केलं, पण काहीच नाही झालं. अरे त्या पारायणामध्ये तुझं लक्ष तरी होतं का? तुझं लक्ष होतं की मी आज माझ्याकडून चुकून हे खाल्ल्या गेलो, माझ्याकडून आज हा नियम पाळला गेला नाही, माझ्याकडून हा ती नियम पाळ, ह्याच्यातच लक्ष होतं, सेवेमध्ये लक्ष नव्हतं. त्याच्यामुळे हे नियम थोडेसे बाजूला ठेवा आणि श्रद्धेने विश्वासाने गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करा. महाराजांची कृपा ही आपोआप तुमच्यावर होईल. त्यानंतर रात्री आपल्याला जमिनीवर झोपायचं आहे. जमिनीवर म्हणजे काही फरशीवर नाही, चटई टाका, सतरंजी टाका, गालीचा असेल गालीचा टाका, त्याच्यावर झोपा. आणि ज्यांना आता पाठीचा वगैरे त्रास आहे, खाली झोपणं होत नाही, काही हरकत नाही, बेडवरची गादी काढा, बेडवर सतरंजी टाका आणि त्याच्यावर झोपा. महाराजांना सांगा, महाराजांची कृपा झाली तर तुमचा पाठीचा त्रास दूर होईल, तुम्ही खाली झोपाल. पण तेवढ्या विश्वासाने अगोदर तुम्ही पारायण तर करा, तुम्ही घाबरूनच त्याच्यापासून दूर जाताय. पुढची गोष्ट म्हणजे पारायण काळामध्ये उपवास पकडायचा का नाही? उपवास वगैरे काही नाही. तुम्ही सकाळी जे काही आहे ते तुमचं समजा सकाळी सकाळी जर आपण पारायण करतोय तर पारायण करून घेतलं तर खूप उत्तम आहे. त्याच्यानंतर तुमचा नाश्ता, त्याच्यानंतर जेवण, त्याच्यानंतर रात्रीचं जेवण, तुमचं जे काही आहे ते करा, पण सात्विक भोजन जेवा, जे अगदी साधं, कमी तिखट, कमी मीठ, वरण भात, भाजी पोळी, हळद तिखट टाकलेली, एवढे मसाले न एवढं हे न एवढं ते काही टाकू नका. फक्त जिरे मोहरीची फोडणी टाकायची, थोडंसं तिखट हळद मीठ टाकायचं आणि भाज्या वरण जे काही आहे ते तुम्ही बनवू शकता आणि खाऊ शकता. हे मी माझ्या ह्याच्यावरून की मी असं करते. आणि तुम्हाला जर कोणत्या भाज्या खाव्यात किंवा हे खायचं का ते खायचं का, तर त्याच्याबद्दल तुम्हाला बरेचसे व्हिडिओ ना यूट्यूबवर मिळतील, तुम्ही ते बघू शकता. त्या पद्धतीने अगदी आपण प्रॉपर केलं तर अजूनच जास्त महाराजांची कृपा होईल, काही हरकत नाही. पण मला सांगायचं तात्पर्य काय की घाबरू नका. पारायण करायचं मग एक धान्य खायचं, एकच अन्न, मी पहिल्या दिवशी जे खाल्ले तेच मी 7 दिवस खायचं. मी तर बाबा आजपर्यंत असं केलं नाही, माझ्याकडून ते झालं सुद्धा नाही. आणि मी तेवढं म्हणजे टेन्शनच घेतलं नाही खायचं. माझं काय की श्रद्धेने आपलं महाराजांचं मला पारायण करायचं, माझ्या डोक्यात तेच असतं. मग हे नियम पाळायचं काय, एक धान्य खायचं, माझ्या ह्या डोक्यात कधी विचार पण येत नाही. माझं काय, हा हे महिना झाला महाराजांचे कधी करायचंय, काय करायचंय. आणि हे पण बऱ्याच जणांचं असतं की शनिवारीच पारायण सुरू झालं पाहिजे, शुक्रवारीच ते संपलं पाहिजे. आता मी प्रत्येक महिन्याला करते. आता मला आज वाटलं ना की आता समजा डिसेंबर सुरू झाला, माझं डिसेंबर मधलं राहिले, समजा मला पारायण करायचं आज महाराजांचं, म्हणजे खूप अशी आतुरता त्या दिवशी ना मला असं खूप हे होतं, सारखी महाराजांची आठवण येते, मी त्या दिवशी पारायणाला सुरुवात करते. मी कधीच असं दिवस वगैरे नाही, ज्या दिवशी मला भाव अगदी मनातून नाही मला आज वाचायचा आहे गुरुचरित्र ग्रंथ वाचायचा, मी त्या दिवशी सुरू करते. मी कधीच दिवस बघत नाही, वार बघत नाही, कारण जो व्यक्ती मुळात गुरुचरित्र वाचतो त्याच्या एवढं दुसरं भाग्यवान कोणीच नाही. म्हणून तर म्हटलं जातं आयुष्यामध्ये आल्यानंतर एक वेळा तरी गुरुचरित्राचं पारायण करा. आणि बघा ज्या वेळेला गुरुचरित्राचं पारायण तुम्ही श्रद्धेने कराल ना, आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. मी असं नाही म्हणणार की रात्रीतून हे होईल हे होईल, पण काय होईल माहित नाही. महाराज तुम्हाला सगळ्या ह्याच्यातून बाहेर काढतील, सगळ्या म्हणजे संकट अडचणी बघा तुम्ही असू द्या मी असू द्या, इथे येणारच, पण महाराज तुम्हाला असं फुलाप्रमाणे त्यातून बाहेर काढतील. तुम्हाला वाटणार नाही अरे हे मला संकट आलं होतं, हा प्रॉब्लेम आला होता. म्हणजे एवढं हे महाराजांच्या हातामध्ये फक्त बोट द्या आणि विश्वास ठेवा, आपले कर्म चांगले ठेवा, महाराज जसं चालवतील तसं चालवा. माझं तर काय मी तुम्हाला सांगते, जो महाराज मार्ग दाखवतील तो माझ्यासाठी योग्य असेल, जी दिशा महाराज दाखवतील ती माझ्यासाठी योग्य असेल. महाराज तुम्ही माझ्या जीवनाचे शिल्पकार आहात, तुम्हाला जसं चालवायचं तुम्ही चालवा, जसं करायचं तुम्ही तसं कसा, मी माझं बोट तुमच्या हातात दिलेलं आहे, सर्व काही आता तुम्ही बघून घ्या. पण स्वतः काय करायचं की कर्म चांगले, कोणाचं वाईट करायचं नाही. आणि हे ना तुम्हाला विचार करायची पण गरज नाही, तुम्ही जशी जशी सेवा कराल ना तुमच्या डोक्यातून हे सगळं दूर होईल आणि तुमच्या ह्याच्यात म्हणजे तुम्ही स्वतः घाबराल नंतर की ह्याचं वाईट, म्हणजे तुमच्या डोक्यात आहे ना. आता समजा कोणी काही अरे हिचं असं असं, हा ठीक आहे ओके ओके आणि निघून जाईल, म्हणजे ते डोक्यामध्ये जातच नाही आतमध्ये, कारण ते आपोआप या ज्या गोष्टी आहेत ना आपण दत्तसेवेमध्ये आल्यानंतर होत जातात. त्याच्यामुळे बर्डन घेऊ नका, साधं सोपं वरण भात भाजी पोळी तुमच्या जे घरात आहे ते खा, पारायण करा. जो प्रॉब्लेम आहे तो महाराजांना सांगा, महाराज सोडवतील. इकडे तिकडे सांगितल्यानंतर सोडणार नाही. किंवा तुम्हाला जे काही नियम अजून कडक पाळायचे किंवा सगळे जे पाळायचे प्रॉपर, जे की मी पाळत नसेल, चुकीची असू शकते मी, काही असेल, पण महाराजांनी माझं कधीच वाईट केलेलं नाही. कारण कोणतेही देव कोणतेही गुरु कोणाचं वाईट करत नाहीत. आपल्यासोबत जे काही वाईट होत असतं ते आपल्या कर्मानुसार होत असतं. त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका, काही करू नका. दत्तसेवेमध्ये या, गुरुचरित्राचं पारायण करा, आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. श्री स्वामी समर्थ.